नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सकाळचे 8 वाजता मात्र खळबळजनक अशी बातमी आहे, हादरवून टाकणारी ही सगळी बातमी आहे. कारण आपल्याला माहिती आहे दिल्लीमध्ये एक कार्यक्रम निझामुद्दीन इथं पार पडलेला होता आणि त्या कार्यक्रमानंतर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेली होती. मात्र आता ही सगळी भीती खरी ठरताना दिसतेय, कारण तब्लिगी ए जमात संबंधीची भीती खरी आहे. 378 तब्लिगींच्या कोरोना टेस्ट आतापर्यंत पॉझिटिव्ह आल्यात. 19 तब्लिगींचा आतापर्यंत कोरोनामुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आताची मोठी बातमी. आणि 1800 तब्लिगी सध्या हॉस्पिटलमध्ये आहेत. 6000 अधिक जण मरकजला गेल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यांचा कार्यक्रम आपण बघतोय दिल्लीला होता आणि दिल्लीमध्ये सध्या हे सगळे खळबळ माजले. विनोद राठोड माझे सहकारी दिल्लीतनं आपल्या सोबत आहेत. विनोद, या भारतामध्ये जर आता कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढत समजा गेली तर त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा जो असेल तो या तब्लिगी ए जमातींचाच असेल. कारण ज्या प्रकारे आपण बघितलं इतक्या सगळ्या विपरीत स्थितीमध्ये देखील हा कार्यक्रम घेतला गेला, त्याच्यामध्ये बाहेर आलेले कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण होते आणि आता हजारोच्या संख्येनं त्यांच्या संपर्कातले लोक कदाचित बाधित झालेले असतील. काय त्याची माहिती द्याल?
नक्की वैभव, ज्याप्रमाणे बघू शकता आपण की देशांमध्ये संक्रमणची संख्या वाढत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये हजरत निजामुद्दीन मरकज येथे जी घटना घडली आहे त्या एका धार्मिक कार्यक्रमामध्ये जवळपास 2000 पेक्षा जास्त लोक होते आणि त्या लोकांना सगळ्यांना क्वारंटाईन करण्यात आलं आहे. परंतु ज्याप्रमाणे संक्रमण संख्या देशांमध्ये संथ गतीने वाढत होती, परंतु एकंदरीत ही जी धार्मिक कार्यक्रमानंतर मात्र देशांमध्ये संख्या आता 2000 पेक्षा जास्त झाली आहे. ही खरं चिंताजनक बाब आहे. सरकार प्रयत्न करत आहे, परंतु समाजाने त्यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्या पार्श्वभूमीवर समाज मात्र काही घेतो, परंतु काही लोक मात्र या गोष्टीला सिरियस घेत नाही आणि त्यामुळे ही संख्या वाढत आहे. आणि चिंताजनक बाब अशी आहे की देशांमध्ये 21 दिवसाचा संचारबंदी जरी लागू असेल, परंतु देशातला आर्थिक व्यवस्था आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या मात्र मोठ्या प्रमाणात ढासळताना दिसत आहे आणि त्या अनुषंगाने एकंदरीत जी देशाची आर्थिक विकासाची जी गती होती ती आता थांबताना दिसत आहे. आणि ही जी संचारबंदी जोपर्यंत असेल तोपर्यंत मात्र कुठल्याही प्रकारचं कामकाज होणार नाही. परंतु अशी जर संक्रमणची संख्या मोठ्या प्रमाणात जर वाढत असेल तर खरंच ही चिंताजनक बाब आहे आणि या दृष्टिकोनातून सरकार विचार पुन्हा करू शकते की संचारबंदी आणखी वाढवायची का. संचारबंदी जर आणखी वाढवली असलीस तर मात्र मोठा एक धोका अर्थव्यवस्थेला निर्माण होऊ शकतो. परंतु या ज्या काही मरकजमध्ये ज्या लोकांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्याला सांगावं की आम्ही या कार्यक्रमात गेलो होतो, परंतु तशी भूमिका मात्र होताना दिसत नाही आहे. टीका टिप्पणी दोन्ही पक्षाकडून होत आहे, परंतु यामधलं सोल्युशन मात्र टीका टिप्पणी नाही, तर एकंदरीत जे लोक त्या कार्यक्रमामध्ये गेले होते त्या लोकांना मात्र या अनुषंगाने कार्यक्रम मध्ये आपला सहभाग घेतला होता आणि त्या अनुषंगाने आपण मात्र पुढाकार घ्यायला हवा.
नक्कीच विनोद, मात्र एक गोष्ट लक्षात यातनं स्पष्ट होतीये की तब्लिगी जमात ना या देशाबद्दल काही त्यांना देणं घेणं आहे, ना स्वतःच्या समाजाबद्दल काही देणं घेणं आहे. कारण एवढं सगळं झाल्यानंतर आता दहशतवाद विरोधी पथक असेल किंवा गुप्तचर विभाग असेल भारताचा, तो कामाला लागलेला आहे. नेमके किती जण गेले होते कार्यक्रमात हे शोधून काढण्यासाठी, मात्र या देशाप्रती आपण काही देणं लागतो असं म्हणून स्वतःहून पुढे येत नाहीयेत, हे देखील तितकंच दुर्दैव. विनोदकडे मी पुन्हा एकदा जाणार आहे. मात्र आपण बघतोय तब्लिगी ए जमात संबंधीची भीती खरी ठरलेली आहे. 378 तब्लिगींच्या कोरोना टेस्ट आतापर्यंत पॉझिटिव्ह आलेले आहेत. मात्र सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की हे जे तब्लिगी म्हणजे या कार्यक्रमाला जे गेलेले होते दिल्लीतल्या निझामुद्दीन इथं, तिथले हे सगळेजण महाराष्ट्रातच नाही तर देशातल्या कानाकोपऱ्यातनं आलेले तिथं होते आणि त्यानंतर ते आपापल्या घरी परतलेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना ही कोरोनाची विषाणूची लागण झालेली आहे ते आता कुठे कुठे पसरलेली असेल याचा थांगपत्ता लागायला खूप वेळ लागेल. त्यामुळे तब्लिगींच्या सहप्रवाशांचा शोध सध्या घेतला जातोय. केंद्राने तसे आदेश दिलेत. मोहिमेत गुप्तचर आणि दहशतवाद विरोधी पथक देखील आता प्रचंड कामाला लागलेलं आहे, कारण सध्या युद्धजन्य ही स्थिती निर्माण झालेली आहे. जरा उशीर केला तर मात्र हाहाकार या देशात माजू शकतो आणि त्याला सर्वस्वी जबाबदार तब्लिगी जमात हीच असणार, हे काय वेगळं सांगायला नको. आणि आता भारतातले आकडे आपण जरा बघणार आहोत, कारण भारतात आतापर्यंत 58 बळी कोरोनानं घेतलेले आहेत. मात्र दुर्दैवाची बाब म्हणजे काल एका दिवसामध्ये 12 कोरोनाचे बळी जे आहेत ते गेलेले आहेत. त्यामुळे सातत्यानं स्लो अँड स्टेडीली हा आकडा जो आहे तो वाढताना दिसतोय आणि म्हणूनच प्रचंड धाकधूक सध्या प्रशासनाची वाढलेली आहे. आतापर्यंत देशभरामध्ये कोरोनानं 28 तब्बल बळी घेतलेले आहेत आणि त्यापैकी 12 बळी हे काल एका दिवसात गेलेत. कोरोनाबाधितांची संख्या देखील आता 1998 वरती गेलेली आहे. कालही 300हून अधिक नवे रुग्ण दाखल झालेत.